छत्रपती उदयनराजे केसरी ह्याचा किताब त्या बैल मालकाला मिळणार आहे आणि त्याचा आदर्श सर्व बैलगाडी ज्या ठिकाणी स्पर्धा भरतील ते नक्कीच घेतील.
महाराजांची उपस्थिती असणार आहे का मैदानात?
महाराज हा महाराज हे शंभर टक्के तीनच्या चार दरम्यान या ठिकाणी येणार आहेत. ज्या
मंडळी, जय जवान जय किसान. चालू सीझनला आदतचं सर्वात मोठं मैदान नागठाणे दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे उद्याच हे मैदान भरणार आहे आणि मैदानाची आपण आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. मैदान तुम्ही बघू शकताय, अं, मैदानात रोलिंग वगैरे पाणी मारून रोलिंग केलेलं आहे आणि अजून फाट्या थोड्या उजारण्याचं काम अं, बाकी आहे. उजारल्या तर तरी पण आपण थोड्या फाट्या अजून उजारणार आहे. आणि आपल्या बरोबर आयोजक मंडळी आणि मैदानाचा पल्ला किंवा काय मैदानाविषयी थोडीशी रूपरेषा आपण जाणून घेणार आहोत. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, काय मैदानात आता नागठाणचं मैदान अख्ख्या महाराष्ट्राला प्रचलित आहे की म- मैदान गावात आहे, या माळावर भरतंय, तर मैदानाविषयी काय किंवा काय मैदानात बदल केलाय?
मैदानात बदल केला, एक साडेआठशे फूट अ, पल्ला ठेवलाय आदतच्या अ, आदत वासरांच्या मुळे पल्ला कमी केलेला आहे, पाणी मारून रोलरनं पिचिंग केलेलं आहे मैदान, त्याच्यामुळं मैदान कठीण झालेलं आहे.
पल्ला कमी केला म्हणजे. हा, मैदान वासरांना पळायसारखं चांगलं आहे.
मैदान वासरांना पळायसारखं चांगलं आहे.
अजून काय मैदान बैलगाडी मालकांना काय आव्हान करताल की लवकर
बैलगाडी मालकाने लवकरात लवकर येऊन अ, अड्डा सुरू करायला सहकार्य करावं हीच विनंती आहे.
छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या होणारे आदत बैल जे रोंड आहे रोंड आहे त्याचा निकाल पंच म्हणून मी काम पाहणार आहे. माझं नाव सुरेश पतंगराव साळुंके.
गेल्या अनेक मैदानात महाराष्ट्र केसरी
अनेक मैदानात मी पंचाचं काम केलेलं आहे. हा,
नि- निकाला संदर्भात काय सांगताल?
कुठलाही आदत बैल हे येणाराच आहे, त्यांचा कुठलाही अवय हा हा रे- सीमारेषा आहे, पाय किंवा तोंड दोन्ही धावलं तरी तो निकाल दिला जाणार आहे.
म्हणजे पाय तोंड असेल किंवा म्हणजे जो पार्ट पुढे असेल त्याचा निकाल.
रीतसर हो, जो पार्ट पुढे असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
बैलगाडी मालकांना काय आव्हान करताल?
बैलगाडी मालकांना तुम तुम्ही पण या आणि अ, बैलगाडी शर्यतीची शोभा वाढवा.
मैदान
सर्वांनी लवकरात लवकर आठ वाजता पोहोचण्याची कृपा करावी.
किती वाजता मैदान चालू होईल?
आठला चालू होणार पहिला राऊंड.
हा, नोंद ऑनलाईन पण चालू आहे ना?
ऑनलाईन पण नोंद चालू आहे आणि मैदानात पण नोंद चालू आहे.
आणि मैदानात बी घेतो एक. अं, दादा, लॉबी टच संदर्भात काय आहे आपल्याकडं?
लॉबी टचचा विषय, ही वासरा इथे आधीच वासरू लॉबी टच जरी तासात गाडी गेली, तास तास सोडून बाहेर गेली तर गाडी बाद आहे, तासात गाडी गेली तर गाडी बाद नाही,
तासातनं बैल पळाला, चाक गेलं तरी काय प्रॉब्लेम नाही, तासातनं दुसऱ्या तासात बैल गेला तर फॉल.
काय प्रॉब्लेम नाही. दुसऱ्या तासात तास बदलून शरणी दुसऱ्या तासात गेला तर गाडी बाद केली जाणार.
पाहिलं तर आता जे हे उद्याचं जे मैदान होणार आहे छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह नागठाणे याच्या वतीनं स- आदतचे जे मैदान होत आहे सर्वात अ, मोठं बक्षीस या मैदानामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. दोन लाख झिरो झिरो सेवन हे प्रथम पारितोषिक या मैदानात दिलं जाणार आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी या मैदानासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या ठिकाणी हजर राहावं हे आम्ही सर्वांना विनंती करतो.
मंडळी, महाराष्ट्रातील पहिलं छत्रपती, ते बी आदतचं बैलगाडी शर्यत छत्रपती केसरी अं, आपल्या साताऱ्याचे तसेच अं, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त दीपक नाना नलवडे, अं, भाजपा तालुक जिल्हा अध्यक्ष यांच्या वतीनं हे मैदान भरवणार आहेत. हे आयोजक आहेत महाराजांचे कट्टर समर्थक नाना, अं, काय लोकांना तुम्ही आव्हान करचाल की बैलगाडी मालकांना काय बघून तुमच्या मैदानाकडे यावं की तुम्ही अं, मैदान रितसर घ्याल किंवा काय आयोजक म्हणून काय सांगताल?
बैलगाडीवाल्यांनी फक्त नागठाण्यातनंच हे छत्रपती केसरी मानाचं ही पहिल्यापासून इथूनच सुरू होते, त्यामुळं अन्याय तर कोणा होणार नाही. आणि आदत बैल आणि ब- बैल आणि आदत हे फक्त सामान्य माणसाच्या कुटुंबात हे प- छत्रपती केसरी जावं यासाठी हे आद हे मैदान घेतलेलं आहे.
नावच महाराजांचं म्हणलं चिटिंग काय होणार नाही,
महाराजांचं चिटिंग होणारच नाही आणि चिटिंग होईल त्याचा विषय मग झिरो झिरो सेवन पद्धतीने होईल.
महाराजांकडे असतो. मित्रांनो बघा, एक अं, तुम्हाला एक खास सांगायचं म्हटलं तर हे मैदान दुसरं होणार होतं, परंतु नानांना बैलगाडी मालकांना सांगितलं किंवा अनेक समालोचक मंडळींना सांगितलं की मैदान हे फक्त आदतच घेतलं, आदतच दुसरा घेतला असता तर आयोजकांचा फायदा होत असतो, परंतु त्यांना फक्त आदतच मैदान घेऊन आदतच्या बैलांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. मोठ्या संख्येनं या मैदानात न्याय मिळणार. तुम्हाला माहिती आहे महाराजांच्या दरबारात न्याय हा मिळतोच. आणि ते अं, काय मैदानाविषयी सांगताल, मैदान कसं होईल, लोकांना काय सांगताल की तुमच्याच मैदानाला काय यावं?
नमस्ते, जय शिवराय. आमचे दैवत अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे थेट तेरा वंशज आमचे दैवत खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान उद्याचं तेवीस तारखेचं मैदान, त्यांचा वाढदिवस चोवीस तारखेला आहे, पण आम्ही महाराजांचा पुढचे कार्यक्रम चोवीस तारखेला असल्यामुळे तेवीस तारखेला एक आदत महाराष्ट्र पहिलंच आदत असं मैदान एवढ्या मोठ्या छत्रपती केसरी असं दोन अडीच लाखाच्या वरच्या बक्षिसाचा पहिला क्रमांक आहे, असं मोठं मैदान सर्वसामान्य शेतकऱ्याला वाव मिळावा म्हणून हे आदत मैदान या ठिकाणी आयोजित केलं आहे. आणि अखंड महाराष्ट्रामध्ये याची चर्चा नेहमी होईल, कारण हे छत्रपती उदयनराजे केसरी ह्याचा किताब त्या बैल मालकाला मिळणार आहे आणि त्याचा आदर्श सर्व बैलगाडी ज्या ठिकाणी स्पर्धा भरतील ते नक्कीच घेतील. याची बैलगाडी प्रेमी सर्व शेतकरी या वर्गाने सर्व उदय महाराज वाडी प्रेम करणाऱ्या लोकांनी सर्वांनी या ठिकाणी उद्याच्या तेवीस तारखेला सकाळी बरोबर सात वाजता हे मैदान चालू होईल, त्यांनी आनंद घ्यायचा आहे. सर्व पारदर्शक असा कारभार या ठिकाणी युट्यूबच्या माध्यमातून स्क्रीनद्वारे सगळं निकाल हा जाहीर होईल आणि सर्व आयोजक या ठिकाणी उद्याच्याला हजर असतील. आपण बी सर्वांनी या ही विनंती करतो. जय उदयनराजे, जय उदयनराजे.
महाराजांची उपस्थिती असणार आहे का मैदानात?
महाराज हा महाराज हे शंभर टक्के तीन चार चार दरम्यान या ठिकाणी येणार आहेत. ज्या वेळेला आपल्या बैलगाडीच्या सीमी चालू होईल चालू होईल त्या त्यामध्ये फायनल पण महाराज असेल, महाराजांच्या हस्ते त्या मान जो बैलगाडी मालक आहे त्याला किताब दिला जाईल याची ग्वाही देतो.
ढाल सुद्धा
डाळ आणि हे काय मानधन असेल ते.
जय शिवराय.
मित्रांनो बघा, एवढं उत्स्फूर्तपणे आयोजकांना सांगितलं, मैदान एकदम रास्त आणि सुंदर होणार आहे. आपण सर्वांनी या मैदानाला यावं अशी विनंती. या मैदानाला आपण सर्वांनी उपस्थित राहावा माझ्या चॅनेल तर्फे विनंती करतो. आणि फाटी बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त फाटीचं काम झालेलं आहे. रोलिंग रोलिंग वगैरे अं, पाणी मारून रोलिंग केलेलं आहे आणि पल्ला सुद्धा कमी केलेला आहे. जो आदतसाठी पल्ला कमी लागतो तो पल्ला केलेला आहे. बॅरिगेशनचं काम चालू आहे अजून बऱ्यापैकी चाळीस पन्नास अं, म्हणजे दोनशे तीनशे फूट बॅरिगेशन केलेलं आहे. खाली बॅरिगेशन अजून करणार आहेत आणि मंडपाचं वगैरे काम चाललेलं आहे. या नागठाण गावामध्येच हे मैदान आहे. नागठाणचं मैदान तुम्हाला काय सांगायची गरज नाही की महाराष्ट्रातलं एक नामवंत मैदान आहे की महाराष्ट्र केसरीचं मैदान सुद्धा याच ठिकाणी होतं आणि हे आदतचं छत्रपती केसरी मैदान या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे उद्या सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहावं.